मी असं ऐकलंय, बालपणी काय केले सारे खेळण्यात गेले. बालपणात खेळलं, बालपण निघून गेलं. तरुणपणी काय केले सारे संसारात गेले. आणि तरुणपणानंतर काय येतो? काय येतं? जेवण नाही केले का? नाश्ते पण नाही. काय येतं मग? आमच्याकडे तर म्हातारपण येतं, तुमच्याकडे काय येतं? नक्की हां. म्हातारपणी काय केले नातू पंतू खेळविले. म्हातारपणात काय केलं तर नातू पंतू खेळवले. तुम्ही म्हणशाल ताई बालपणात चूक झाली, तरुणपणात चूक झाली, पण म्हातारपणात जर नातू पंतू खेळवलेच नाही तर सुनबाई भाकरी कशा देईन, बरोबर ना? हां. पण मला सांगा, त्या नातवाला तुम्ही भगवंताचा विचार करायला सांगितला, त्या नातवाला तुम्ही राम कृष्ण अर्जुन पाच पांडव पंडू राजा या सर्वांच्या कथा जर सांगितल्या, त्या कथेमध्ये तुमचंही काहीसं थोडंसं पुण्य घडेल, तुम्हालाही भजन होईल आणि त्या बालकाचं भजन होईल. शेवटी सांगितलं तुका म्हणे काय केले आणि खाली हात वर गेले, काहीच केलं नाही, आले तसे निघून गेले. पण जीवन जगत असताना असं जगायचंय, कमी जगायचं पण उत्तमाची उरे कीर्ती मागे. असं जगलं पाहिजे का आपल्या शेवटपर्यंत त्या ठिकाणी नाव झालं पाहिजे. ज्ञानोबाराय किती जगले, शिवाजी महाराज किती जगले, शहाजीराजे किती जगले, पण आज एवढे वर्षानंतर सुद्धा त्यांच्या पुण्यतिथ्या आणि त्या ठिकाणी जयंत्या साजऱ्या होत्या का? तर उत्तमाची उरे कीर्ती मागे. म्हणून प्रत्येक क्षणाला तर संसाराचा नाही तर भगवंताचा विचार करा. पण आमचं महिला मंडळ असेल, आमचं पुरुष मंडळ असेल, आम्ही त्या ठिकाणी देवाचा विचार नाही, आम्ही व्यर्थ विचार करतो आणि व्यर्थ विचार करून त्या ठिकाणी वेळ वाया घालतो, पण आम्ही भगवंताचा विचार करत नाही. एका ठिकाणी काय होतं, दृष्टांतासहित तुम्हाला त्या ठिकाणी पटवून सांगते. आपण आपली कंडिशन कशी आहे, आपण काय करतो, दुसऱ्याचा विचार करतो आणि दुसऱ्याचा विचार करून आपली एनर्जी, आपला वेळ त्या ठिकाणी अमूल्य असा वेळ त्या ठिकाणी काय करतो, खर्च करतो, वाया घालतो. पण तो त्या ठिकाणी काय सांगितलं, क्षणाक्षणाला सांगितलंय, मिनटा मिनटाला नाही, महिन्या महिन्याला नाही, वर्षा वर्षाला नाही, प्रत्येक क्षणाला सांगितलंय देवाचा विचार करा. का तर हा नरदेह जायचा आहे, हा त्या ठिकाणी नाशिवंत आहे, कधीतरी जाणार आहे. पण आपण काय करतो, तो व्यर्थ विचार करतो आणि आपला वेळ वाया घालतो. एका ठिकाणी काय होतं, एका रस्त्याने, सर्वांचं लक्ष आहे ना तुमचं, आहे ना? माझा आवाज मागे येतोय, समजतोय ना आवाज? हां. एका ठिकाणी काय होतं, एका रस्त्यावर त्या ठिकाणी एक जावई आणि एक मुलगी आणि त्या मुलीचा बाप त्या ठिकाणी रस्त्याहून चालले असतात. आणि रस्त्याहून चालल्यानंतर जावई सासऱ्यांना म्हणतो, मामा का हो, हा जो ज्वारीचा प्लॉट आहे आपल्या शेजारचा, आपण ज्या रस्त्याच्या पलीकडे हा जो ज्वारीचा प्लॉट आहे, ज्वारी एवढी सुंदर आहे, मला वाटतं ही ज्वारी नक्की 20,000ची. किती किती? मी एकटी, तुम्ही किती आहे? किती आहे? हा, मग किती हजाराची होणार? 20,000ची. मामाने सांगितलं, जावई बाबू तुमच्यापेक्षा 4 उन्हाळे मी जास्त पहिले, म्हणून ही ज्वारी काही 20,000ची होत नाही, ही ज्वारी नक्कीच 10,000ची. जावयानं सांगितलं, मामा तुम्ही जरी माझ्यापेक्षा 4 उन्हाळे जास्त खाल्ली असेल, पण तुमचा अंदाज आता चुकू शकतो, कारण तुमचे काय झाले, पांढरे झाले. हां, मग जावयानं सांगितलं, नाही मामा ही नक्की 10,000चीच होणार. दोघांचं 10 20 10 20 10 20 10 20 10 20 इतकं चाललं. जी त्या जावयाच्या सासऱ्याच्या मध्ये जी मुलगी होती त्या जावयानं काय केलं, मुलीला धरलं ना असं लोटलं आणि तो मध्ये झाला. दोघांचे 10 20 10 20 10 20 इतके चालले इतके चालले. आता ऐका, जो जावई होता तो होता एकदम गबडवम, एकदम जाडबीड मस्त, पण जो सासरा होता तो सासरा मात्र त्या ठिकाणी होता अगरबत्ती छाप. जावयानं जशी सासऱ्याची गचंडी धरली तसं खाली पाडलं. यो म्हणतो 10 तो म्हणतो 20, यो म्हणतो 10 तो म्हणतो 20, दोघांचं 10 20 10 20 इतकं चाललं इतकं चाललं. शेवटी जी पोरगी होती ती पोरगी सांगायला लागली, पप्पा बाबा जाऊ द्या, ते येड्याच्या कुठं नादी लागतात. कुणाला म्हणली? कोणाला म्हणली? तुम्ही पण म्हणतात ना असं, हसल्या म्हणजे खरं आहे, हसलं म्हणजे खरं राहतं. आणि मग त्या ठिकाणी तो नाही म्हणलं, जाऊ द्या पप्पा त्याच्या नादी कुठं लागतात, ध्यानाविषय सोडून. नाही नाही बा, त्या पोरीचं नाव होतं वसू. त्या बापाने त्या वसूला सांगितलं, अगं वसू किती बी पाठ घासू पण 10,000ची कळ कशी सोसू. काय 10,000ची कळ कशी सोसू. ज्वारी कोणाची होती माहिती? किती हजाराची होती माहिती? किती एकर प्लॉट होता माहिती? सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ज्वारी माहीत नाही कोणाची, किती एकर माहीत नाही, भाव किती येईल माहीत नाही, अगदी एक एक मिनिटाला भाव बदलते आणि तरी सुद्धा ह्या दोघांचे भांडणं चालले. आपण काय करतो, आपला व्यर्थ वेळ असा घालतो, आपला वेळ असा वाया घालतो. पण ऐका, हा जो वेळ आहे हा प्रत्येक क्षणाला भगवंताचा विचार करण्यामध्ये घालायला पाहिजे. तुकोबारायांनी सांगितलंय की प्रत्येक क्षणाला भगवंताचा विचार करा, क्षणोक्षणी हाची करावा विचारन तरावया पार भवसिंधू. हा भवसिंधू जर तुम्हाला तरून जायचं असेल, हा भवसिंधू जर तुम्हाला पार करायचं असेल ना, तर प्रत्येक क्षणाला तुम्हाला देवाचा विचार करावा लागेल. अगदी या साधू संतांचे एवढे आपल्या उपकार आहे, एवढे उपकार आहे, एवढे उपकार आहे का या साधू संतांनी या ठिकाणी आपल्याला या कलियुगातील जीवाला सोपं साधन सांगितलंय. ऐका, त्या ठिकाणी त्रेतायुगामध्ये, सत्ययुगामध्ये, द्वापार युगामध्ये भगवंताची जर प्राप्ती करायची असेल तर अनेक यज्ञ याग करावे लागत होते, अनेक कुटाणे करून त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती होत होती. परंतु या कलियुगामध्ये भगवंताला माहीत होतं की माझे भक्त फार काय राहणार आहे, बिझी राहणार आहे. माझ्या भक्तांना त्या ठिकाणी योग याग यज्ञ करायला वेळ राहणार नाही. सगळेजण त्या ठिकाणी अर्थाच्या मागे म्हणजे पैशाच्या मागे लागणार आहे. म्हणून त्या ठिकाणी इतकं सोपं कलियुगामध्ये सांगितलं, इतकं सोपं सांगितलंय, फक्त मुखाने भजन सांगितलंय, फक्त मुखाने नामस्मरण सांगितलंय. मग जीवनामध्ये आपल्या रोजच्या धावपळीमध्ये शरीरामध्ये सगळे जे अवयव आहे त्यांना काम आहे, पण तोंडाला मात्र काम नाही. मग त्या तोंडाने काय करायचे तर राम राम स्मरायचे. कामामध्ये
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम,
काही म्हणा राम राम.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम. काय करायचंय कामामध्ये त्या ठिकाणी राम राम म्हणायचंय, तोंडाला काय अडचण आहे? काहीच नाही. ऐका, काही काही ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ज्यावेळेस मौत निघते, ज्यावेळेस आपला अंत्यसंस्कार चालू होता, त्यावेळेस जे चार खांदेकरी असतात आणि सर्वजण काय म्हणतात हो, काय म्हणतात? आमच्याकडे राम नाम सत्य आहे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? तेच म्हणतात. आमच्याकडे मेल्यावरच माणूस जाळतात, तुमच्याकडं बरोबर ना? हेच आहे ना, म्हणजे आपण एकाच्यातले. हां, असं म्हणजे मला सांगायचं एवढं आहे की राम नाम सत्य आहे असं म्हणतात. हे राम नाम सत्य हे कुणासाठी म्हणतात? जो मेलाय, जो गेलाय त्याच्यासाठी? अजिबात नाही. जो गेलाय त्याच्यासाठी नाही. जे चार खांदेकरी असतात ना त्यांना सांगतात, हे बघ हा गेलाय, तू जायच्या आधी राम नाम म्हण. काय? हा गेलाय, तू जायच्या आधी राम नाम म्हण. का तर जीवनामध्ये राम जर सोडलं तर सगळं शून्य आहे. एक चौपाई सांगते तुम्हाला मी. नाम को चतुर्गुणे उसमें पंचतत्व मिले, द्विगुण करने का काम नीचे बचा सो राम. नाम को चतुर्गुणे, कोणत्याही नामाला चाराने गुणायचं. नाम को चतुर्गुणे, त्याला दुप्पट करायचं, गुणायचं. दुप्पट केल्यानंतर उसमें पंचतत्व मिले, त्याच्यात पाच तत्व मिळवायचे. आणि त्या ठिकाणी द्विगुण करणे काम पंचतत्व मिले, नीचे बचे सो राम. काय होतं? कोणतंही नाव घ्या, कोणतंही विठ्ठल घ्या, रामकृष्ण हरी घ्या, फक्त एवढी चौपाई करायची. त्याला चाराने गुणायचं, त्याला दुप्पट करायचं, त्याच्यात पाच मिळवायचे आणि ते पुन्हा भागाकार करायचा आणि भागाकार केल्यानंतर रामच उरतो. कोणतंही नाव घ्या, रामच उरतो. घरी जाऊन करून पहा.
म्हणून रामच हा शब्द उरतो. पण जीवनामध्ये राम जर सोडला तर जीवनामध्ये पूर्ण शून्य आहे आणि आपण तोच विसरत चाललोय. काय पण ऐका, या जीवनामध्ये साधी जरी गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी विसरलात, काय साधी जरी गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी विसरलात तर खूप मोठी हानी झाल्याशिवाय राहत नाही. मग जीवन कशासाठी मिळालंय हेच तुम्ही विसरलाय, किती मोठी हानी होणार.
हे विसरली थोर झाली हानी, पचतील खानी चौऱ्याशीच्या, पचतील खानी चौऱ्याशीच्या.
विसरली ताय थोर झाली हानी, पचतील खानी चौऱ्याशीच्या, पचतील खानी चौऱ्याशीच्या.
जीवन कशासाठी मिळालंय हे आपण विसरलंय. विसरले तया थोर झाली हानी. जीवनामध्ये कोणतीही गोष्ट विसरलात तर हानी झाल्याशिवाय राहणार नाही. दृष्टांतासहित सांगते. एका ठिकाणी काय झालं, एक मुलगी अमेरिकेला दिली. काय जावई कुठला? अमेरिकेचा. अमेरिकेला दिली. त्या अमेरिकेचा जो जावई होता त्या जावईला एक दिवस सासू सासऱ्यांना फोन केला, जावई बापू, प्रत्येकाचे जावई आमच्या त्याच्या त्याच्या घरी येतात किंवा आमच्याही घरी येतात, पण तुम्ही मात्र आमच्या घरी आजपर्यंत आला नाही. एक काम करा ना, तुम्ही सुद्धा आमच्या घरी कधीतरी यावं असं आम्हाला वाटतं. ही अपेक्षा करणं काही चुकीचे नाही. जावयांना सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला यायचं ना, काहीच हरकत नाही, तुम्हाला मला तुम्ही बोलवलं ना, काहीच हरकत नाही, ठीक आहे, पण ज्यावेळेस मला वेळ भेटेल त्यावेळेस मी नक्की तुमच्या घरी येईन. आता तो अमेरिकेचा जावई, मोठा बिझनेस वगैरे त्याचा. एक दिवस त्याला सुट्टी मिळाली, त्याने त्या ठिकाणी फ्लाईटमध्ये बसला, आपल्या मुंबईमध्ये उतरला आणि मुंबईहून त्या ठिकाणी कुठे आला? कोपरगावला आला. कोपरगावला आल्यानंतर आपल्या कोपरगावची मुलगी कुठे दिली ती म्हटले मी, कुठं? अमेरिका कुठं आहे? शिर्डीच पलीकडनं नाही ना? नाही ना? म्हणजे तुम्हाला कळलं, मला एवढंच ऐकायचं होतं. अमेरिका म्हणजे दुसरा त्या ठिकाणी देश आहे. आणि मग त्या ठिकाणी जावई आला कोपरगावमध्ये, अतिशय आनंद, इतका आनंद, इतका आनंद, इतका आनंद झाला. सासू सासऱ्यांना खूप आनंद झाला. जावयाने सांगितलं, अगदी 10 मिनिटात मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. इतका आनंद, जल्लद जावयाची तयारी, खूप तयारी, खूप तयारी, खूप तयारी. पण ती सासू जी होती त्या सासूला असं वाटलं की आपल्या जावयाला नवीन काहीतरी खाऊ घालावं, कायम कायम पुरणपोळी पुरणपोळी पुरणपोळी, म्हणून नवीन काहीतरी खाऊ घालावं, म्हणून तिनं काय करावं, त्या ठिकाणी गुळवणी केली. काय केली? काय केली? गुळवणी माहिती आहे ना? हिरव्या मिरच्या कुठून टाकत्या?
म्हणजे कळालं. हां, कशी करते गुळवणी? का टाकत्या नक्की? म्हणजे तुम्ही केली वाटतं. हां, तुम्ही केली नाही? हां हा म्हणा नाही म्हणा काही कळा त्यांना. <laughs> गुळवणी. आणि त्या ठिकाणी सुंदर प्रकारे तांदळाचे काय केले, धिरडे केले. काय केले? धिरडे केले. धिरडे माहिती आहे सगळ्यांना? हां. मग गुळवणी आणि धिरडे, अहो असंच त्या नागपूरला मी हा दृष्टांत सांगितला, गुळवणी आणि धिरडे, गुळवणी आणि धिरडे. अख्खा दृष्टांत संपला, सगळं झालं. आणि त्या लोकांनी मला विचारलं, ताई धिरडे म्हणजे काय? म्हणून तुम्हाला विचारलं पहिल्यांदा मी, धिरडे कळलं तुम्हाला. हां. आणि मग सुंदर प्रकारे गुळवणी आणि धिरडे केले. आता जावायना हा प्रकार पहिल्यांदाच पाहिला, गुळवणी आणि धिरडे. पण जावायला हे समजा ना, धिरड्यात गुळवणी बुडवायची का गुळवणी धिरडं बुडवायचं, हे काही जावायला समजा ना. जावायला काही आपलं अज्ञान कोणाला दाखवलं नाही, म्हणून इकडं तिकडं बघितलं आणि त्या ठिकाणी जसं त्यांनी खाल्लं, धिरड्याचा घास तोडला आणि गुळवणीत बुडवला आणि मग त्या ठिकाणी तो खाल्ला. पण जावायला तो प्रकार इतका आवडला, इतका आवडला, इतका आवडला की असं कधी खाल्लेलं नाही, कधी पाहिलेलं नाही, कधी ऐकलेलं नाही. म्हणून त्या ठिकाणी इतकं छान प्रकार, एवढं जेवण केलं, सगळ्यांची गुळवणी जावायला एकट्यानंच पिऊन घेतली. इतकी गुळवणी आवडली इतकं. आता त्याला विचार पडला का संध्याकाळी जर आपण म्हणलं, काय संध्याकाळी जर आपण म्हणलं की आपण सासूबाई सकाळी जो प्रकार केला तो परत संध्याकाळी करा, तर सासूबाईला वाटेल याला कधी खायला भेटलं होतं का, म्हणून आपण काही म्हणावं नाही. मग आता त्या ठिकाणी काय करावं, काय करावं, काय करावं, काय करावं. मग त्याने विचार केला, आपण एक काम करूया, आपण ह्या जो पदार्थ आहे हा डोक्यात फिट ठेवूया, पाठ करूया, विसरायचं नाही. काय गुळवणी आणि मोठ्याने सांगा ना तुम्ही. हा, मला वाटते खरंच तुम्हाला सांगितलं की बोलायचं नाही म्हणून कोणी. गुळवणी आणि धिरडे पाठ करायचं, पाठ करायचं. रात्रभर त्यांना पाठ केलं, गुळवणी आणि धिरडे, गुळवणी आणि धिरडे. कारण त्याला माहीत होतं आपली बायको कुठली आहे, कोपरगावची, म्हणजे तिला हा प्रकार नक्की माहिती असेल. आणि मग त्या ठिकाणी सकाळी पण त्या आंघोळीला पाणी टाकलं. सासूबाईने विचारलं, जावई बापू विसनाला पाणी टाकू का? त्याने सांगितलं गुळवणी आणि परत धावलं. दिवसभर त्या ठिकाणी ते पाठांतर केलं, गुळवणी धिरडे, गुळवणी धिरडे, गुळवणी धिरडे, गुळवणी धिरडे. पण त्याला आता प्रश्न पडला, आता त्या ठिकाणी कुठं बसलं ते पाठच तोंडात चालू कंटिन्यू, गुळवणी धिरडे, गुळवणी धिरडे, गुळवणी, सगळं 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 तोंडात कंटिन्यू चालू, विसरायचं नव्हतं म्हणून. पण त्या ठिकाणी कोपरगावच्या बसस्टँडला आला, बसमध्ये बसला आणि आता मात्र पुण्याचं त्या ठिकाणी तिकीट काढायचं आणि तिकीट काढायचं म्हणून त्या ठिकाणी कंडक्टरनं विचारलं, जायचं कुठं? यांना सांगितलं गुळवणी आणि हां, त्या ठिकाणी तो कंडक्टर माहिती आहे, बाकी जाऊ दे, तुम्हाला जायचं कुठं ते सांगा. म्हणे सांगितलं पुण्याला जायचं. आणि पुण्याहून त्या ठिकाणी तो खाली उतरला आणि त्या खाली उतरल्यानंतर झालं असं, त्या ठिकाणी थोडं शेण पडलेलं होतं. काय शेण पडलं होतं. आता तो खाली उतरला, खाली उतरल्यानंतर जसा सटकला तसा विसरला. काय तुम्ही नका विसरू, त्याला विसरू द्या. गुळवणी आणि धिरडे. आणि मग त्या ठिकाणी तो अमेरिकेत पोहोचला. अमेरिकेत पोहोचला आणि त्याला वाटलं आपल्या बायकोला नक्की हा प्रकार माहीत असेल, म्हणून तिला काही टेन्शन नाही. घरी आला, बायकोला विचारलं का हो माझे मम्मी पप्पा कसे, माझे आईवडील कसे, माझा भाऊ कसा, माझी बहीण कशी, ते बाकीचं जाऊ दे, तू ते कर. तिनं सांगितलं तू ते कर म्हणजे नेमकं काय करायचं, नेमकं काय करायचं. त्याने सांगितलं अगं तुला काय सांगू, इतका भारी स्वयंपाक केला तुझ्या आईने, इतका भारी स्वयंपाक, इतका भारी, इतका भारी, ते गोड गोड होतं, पांढरं पांढरं होतं, गोड गोड होतं, पांढरं पांढरं होतं, पण तू ते कर. त्यानं विचारलं. असं म्हटल्यानंतर तिने सांगितलं अहो पण त्याचं काहीतरी नाव असेल, काहीतरी गाव असेल, काहीतरी त्याचा काहीतरी आकार असेल, ते तरी सांगा. ते बाकीचं मला काही माहीत नाही, ते मी विसरलो, आता तू ते कर. इतके भांडणं दोघांचे, इतके भांडणं, इतके भांडणं, इतके भांडणं. त्या नवऱ्यानं बायकोला एवढी हाणली, एवढी हाणली, एवढी मारलं, एवढं मारलं का वास कधी. आणि आता मला सर्वांनी खरं खरं सांगायचं, जर घरात भांडणं झाले सगळ्यात पहिलं कोण येतं भांडणं मिटवायला? कोण येतं? कोण येतो? हा हा झाले नाही का? मी तुम्हाला अनुभव नाही. <laughs> तुम्हाला सांगा कोण येतं? शेजारचे बाबाला पक्का अनुभव आहे, शेजारचे येते म्हणे. <laughs> मग ते असे शेजारचे आले आणि त्या शेजारचे आल्यानंतर त्या ठिकाणी त्या बघितलं त्या ताईला, ते म्हणे का हो दादा इतकं मारत असता का? अहो भांडणं प्रत्येकाची होतात, पण इतकं मारलं, इतकं मारलं, इतकं मारलं का ताईंची पाठ पर धिरड्यावर. त्यांनी सांगितलं हा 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 तेच खायचं होतं मला, धिरडे आणि गुळवणी. सांगायचं तात्पर्य मला एवढंच आहे का तुम्ही विसरल्यानंतर सामान्य जीवनामध्ये जर एवढी हानी होत असेल, एवढा प्रॉब्लेम येत असेल, तर जीवन कशासाठी मिळालंय हेच तुम्ही विसरलात. किती मोठी हानी या ठिकाणी पत्करताय आणि किती मोठं तुम्हाला किती मोठं ते नुकसान आपलं या ठिकाणी होत आहे. म्हणून हा जो देह आहे हा नाशिवंत आहे, हा सडकाय तुडकाय मलमूत्राने भरलेला हा देह आहे, हा कधीतरी जाणार आहे. याला तुम्ही बाहेरून, किती महागड्या क्रीमा लावा, किती महागडे सनस्क्रीन लावा, किती महागडे फेसवॉश लावा, किती महागडे साबणी लावा, तरी सुद्धा एक दिवस हा तुमच्या तोंडावर सुरकुत्या पाडणार आहे. एक दिवस तुम्ही त्या ठिकाणी म्हातारे होणार आहे. आयुष्यभर तारुण्य राहू शकत नाही. एक दिवस म्हातारे होणार आणि एक दिवस हा नरदेह निघून जाणार आहे. म्हणून नाशिवंत देह जाणार असं कळं. आणि जो आयुष्य आहे ही काळ आहे, जो काळ आहे ही वाट बघत आहे, हे वाट बघतंय, तुम्ही माझ्याकडे कधी येता, तुम्ही माझ्याकडे कधी येता. पण लोकांना वाटतं आम्ही मरणारच नाही, आम्ही जी प्रॉपर्टी कमवतोय, आम्ही जे ती करतोय हे आम्ही सोबत घेऊन जाणार. पण ऐका, हा जो काळ आहे हा काळ फक्त तुमच्यावर टपलेला आहे. काय हा जो काळ आहे हा काळरूपी ग्राह म्हणजे काळरूपी सर्प, एक त्याचं मुख आकाशाला लागलंय आणि एक मुख जमिनीला लागलंय. तो आ करून उभा आहे आणि त्या ठिकाणी त्या काळाच्या जिभेमध्ये त्या मुखामध्ये आपण बसलोय. त्याने एका मुख बंद केलं का तुमचं जयरामजी की, आणि तो केव्हा मुख बंद करेल सांगता येत नाही. आपल्या सचिन दादांचंच घ्या, त्यांनी वडिलांचं वर्षश्राद्ध करावं का वडिलांनी त्यांचं करावं, ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून काळाने त्यांना ग्रासलंय, फार लवकर ग्रासलंय. पण ऐका, काळाने इतकं लवकर ग्रासलंय, मी तुम्हाला सांगितलं ना, त्यांनी वर्षश्राद्ध केलं पाहिजे वडिलांचं, पण वडिलांनी त्यांचं करावं, एवढी मोठी वाईट परिस्थिती त्या वडिलांवर आले. म्हणून काळाचं कोणी सांगू शकत नाही, तो कधी तुम्हाला त्या ठिकाणी नेईल हे सांगू शकत नाही. मग तिथं तुम्हाला पैसाही चालत नाही. तुम्ही असं म्हणू शकत नाही हे 10 लाख रुपये घे आणि मला आजचा दिवस जगू दे, परंतु त्या ठिकाणी नाही. तो आला म्हणजे तिथं कुणाची सत्ता चालत नाही. एका ठिकाणी झालं, काय झालं, दृष्टांतासहित सांगते. दृष्टांत जर समजला तर कीर्तन समजलं. हा जो काळ आहे हा आत्ता तुम्ही इथं बसलाय, आत्ता मी या ठिकाणी उभी आहे, 5 मिनिटाने बोलन का नाही याची शाश्वती नाही, पण मी बोलणार आहे. <laughs> आणि मग त्या ठिकाणी बघा, तुम्हाला एक दृष्टांत सांगते मी. एका ठिकाणी काय झालं, एका व्यक्तीचा काळ जवळ आला आणि यमदेव त्याला घ्यायला आला. यमदेव घ्यायला आल्यानंतर त्यानं विचार केला, तो होता कोपरगावचा तो व्यक्ती ज्याला काळ घ्यायला आला. आणि काळ घ्यायला आल्यानंतर कोपरगावचा व्यक्ती, तो कोपरगावचा व्यक्ती लय हुशार, इतका हुशार का बास की त्याला वाटलं आपण काय करावं, या यमदेव जे आहे या यमदेवाला काय करावं आपण, थोडंसं लाडीगुडी लावावं, याला सांगावं आज नाही बाबा उद्या या घ्यायला, आजचे दिवस जगू दे मला. म्हणून काळ आला आणि हा बसेल होता. जेव्हा काळाचं आगळं वेगळं रूप बघितलं, रूप बघितल्यानंतर आला आणि सांगितलं तुमचे दिवस या ठिकाणी संपले, आता तुम्ही माझ्यासोबत कुठे चला, वरती चला. आणि वरती चला असं म्हटल्यानंतर त्या व्यक्तीनं सांगितलं, तो व्यक्ती लय हुशार होता, कारण कुठला होता, कोपरगावचा, म्हणले हुशार होता तो.
कोपरगाव.
<laughs> आणि मग त्या ठिकाणी त्यांनी म्हणलं एक काम करा ना, तुम्हाला सगळे वाईटच म्हणत्या, काळ आला, भूत आलं, हे आलं, ते आलं, सगळेच तुम्हाला वाईट म्हणत्या, एक काम करा, चहा पाणी घ्या, थोडंसं पाणी घ्या, थोडंसं काही नाश्ता बिष्टा करा. यमदेवाला वाटलं, त्या यमदूताला वाटलं बापरे किती चांगले लोक आहे मृत्यू लोकात, हा कोपरगावचा माणूस किती चांगला आहे, किती चांगला आहे, म्हणून त्या ठिकाणी बसला. पण हा कोपरगावचा माणूस लय हुशार होता, तो डायरेक्ट मागच्या दाराने पळत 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 मेडिकलमध्ये गेला, गुंगीचं औषध आणलं. काय आणलं?
गुंगीचं औषध आणलं, काळाला जो चहा होता त्या चहात ती गुंगीचं औषध टाकलं, काळाला प्यायला दिलं आणि काळाला प्यायला दिल्यानंतर काळ त्या ठिकाणी बेशुद्ध पडला. पण बेशुद्ध पडल्यानंतर यांना इतका हुशार, इतका हुशार, इतका हुशार, हा इतका हुशार, यांना काय केलं, जी काळाने भली मोठी लिस्ट आणली होती त्याच्यामध्ये या कोपरगावच्या माणसाचं पहिलं नाव होतं, याने काय केलं ते पहिलं नाव खोडून टाकलं आणि सगळ्यात शेवट नाव, म्हणजे अजून 8 दिवस काय आपण जात नाही म्हणून खाली लिहिलं. 2 दिवसानंतर त्या काळाला जाग आली आणि जाग आल्यानंतर काळ हुशार, अ तो देव आहे, तो चतुर आहे, चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, आपल्यापेक्षा लई चतुर आहे. आणि मग त्या ठिकाणी त्या काळानं काय करावं, त्या व्यक्तीला सांगितलं, अरे बाबा इतकं माझी ख्याई खुशाली कोणी करत नाही, इतकं मला चहा पाणी कोणी करीत नाही, झोपी कोणी मला लावित नाही, तू इतकी माझ्यावर कृपा केली, इतका तुम्हाला आवडला, इतका तुम्हाला आवडला आणि तुझ्यावर आता मी इतका प्रसन्न, इतका प्रसन्न, इतका प्रसन्न आहे का तुझं नाव पहिलं होतं म्हणून आता मी पहिल्यापासून नाही सुरुवात करणार, खालून सुरुवात करणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य मला एवढंच आहे का तो आला कुणाचंच चालत नाही आणि कुणाचंच चालत नाही. म्हणून का मला सांगायचं एवढंच आहे का हा देह नाशिवंत आहे आणि हा कधीतरी निघून जाणार आहे. तो काळ आपलीच त्या ठिकाणी वाट बघतोय. अभंगाचं दुसरं चरण.
नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार सकळ, जाणार सकळ, नाशिवंत देह, नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार सकळ, जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार सकळ, जाणार सकळ, नाशिवंत देह,
नाशिवंत देह, नाशिवंत देह, जाणार
सकळ जाणार सकळ नाशिवंत देह.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
जाणार सकळ आयुष्य खातो काळ.
सावधान.